माझ्या ह्या कारकिर्दीमध्ये मी अध्यक्ष आहे आणि त्या मंदिराचा कार्याध्यक्ष होतो. म्हणजे माझ्या आयुष्याचं मला सार्थक झाल्यासारखं वाटतं की माझ्या या कारकिर्दीमध्ये माझ्या गावची दोन मुख्य मंदिरं आज उभी राहिलेली आहेत.
ह्या मंदिराला फार मोठा असा इतिहास आहे. गेले चारशे वर्षापूर्वी श्री समर्थ रामदास स्वामींनी हे मंदिर बांधलेलं आहे अशी आख्यायिका आहे.
तर फायनली मित्रांनो, आमच्या गावातील मारुती मंदिराचा जीर्णोद्धार कार्यक्रम छान अशा प्रकारे सुरू आहे आणि मारुती मंदिर जीर्णोद्धार समितीचे अध्यक्ष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, श्री दीपकजी शिगवण साहेब आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या कार्यक्रम तर आपल्या मारुती मंदिराचा जीर्णोद्धार कार्यक्रम कशा प्रकारे साजरा झाला, ते तीन दिवस कशा प्रकारे होते ते थोडक्यात सांगा.
आमच्या या वास्तूचा जो वर्धापन दिन चालू आहे तर ते गेले तीन दिवस म्हणजे एकवीस, बावीस आणि तेवीस एप्रिल असा तीन दिवसाचा हा कार्यक्रम आहे. पहिल्या दिवशी आम्ही चिपळूणातून आपल्या मंदिरावरती जे कलश आहेत, तीन कलश जे दिसत आहेत ते आम्ही चिपळूणातून दुपारी एक वाजता आम्ही आणायला गेलो आणि संध्याकाळी साधारण आठच्या दरम्यान आमची ती आरळीतून मिरवणूक सुरू झाली, ते आठच्या दरम्यान आमच्या मंदिरापर्यंत येऊन थांबली. आणि दुसऱ्या दिवशी जो धार्मिक विधी होता, मग पुण्याहवाचन असेल, गणपती पूजन असेल, कलशाचा पूजन, त्याच्यानंतर कलशरोहण, हे सर्व कार्यक्रम जे आहेत ते संपूर्ण गाव आमचा एकत्र आला आणि त्या गावाच्या मार्फत हे संपूर्ण कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहात काल पार पडले. त्यानंतर रात्री आमच्या गावचं जे नमन, पारंपरिक जे नमन आहे ते नमन मोठ्या उत्साहात या ठिकाणी आमच्या गावकऱ्यांनी सादर केलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने असं म्हणावं लागेल की आमच्या या मंदिराला तीनशे सदुसष्ट वर्षाचा इतिहास आहे आणि त्या इतिहासावर आधारित आमच्या गावचे सरपंच शेखर उकार्डे यांनी काल एक असा सीन सादर केला शिवाजी महाराजांच्या काळातला. त्याच्या साथीला होते आमचे मनोज गुरसाळे बुवा आणि उत्तम असं सादरीकरण त्या नमनाचं काल झालं. आणि आजचा हा शेवटचा आमच्या वर्धापन दिनाचा जो विषय आहे, शेवटचा दिवस आहे आज. आणि ह्या दिवशी सकाळी मारुतीचा जन्मोत्सव साजरा झाला, त्याच्यानंतर ते मंदिराच्या प्रदक्षिणा झाल्या, नंतर श्री सत्यनारायणाची महापूजा झाली आणि आता दुपारी महाप्रसाद झाला. आज रात्री आता हळदी कुंकू झाले आणि आज रात्री रत्नागिरी कुरतडे पालवकरवाडी येथील जय संतोषी माता नमन नाट्य मंडळ यांचं बहुरंगी असं नमन आहे आणि ते खूप नावाजलेलं नमन आहे असं आम्हाला ऐकवायला मिळत आहे. आणि संपूर्ण हा कार्यक्रम आमच्या मारुती मंदिर जीर्णोद्धार समिती आंबव पोंक्षे यांच्या वतीने साजरा करण्यात आला, संपूर्ण गावाच्या वतीने साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे हनुमान सेवा मंडळ कोष्टेवाडी यांच्यामार्फत आजचा हा कार्यक्रम साजरा होतोय आणि सर्वांनी मोलाचं सहकार्य केलं आणि दोन दिवस पुरेपूर महाप्रसाद वगैरे सगळ्यांनी मनो असा आनंद घेतला आजच्या समारंभाच्या ह्याने.
तर धन्यवाद धन्यवाद. तर हा मारुती मंदिर जीर्णोद्धार कार्यक्रम हा तुमच्या अध्यक्षतेखाली छानशा प्रकारे पार पडतोय, तर तुम्हाला कसं वाटतंय?
मला खरं सांगायचं म्हटलं तर आमच्या गावचं जे मूळ जे देवस्थान आहे म्हणजे आपले ग्रामदेवता म्हणतो त्या मंदिराचा सुद्धा एक पाच वर्षापूर्वी आम्ही जीर्णोद्धार केला आणि त्या मंदिराचा सुद्धा मी कार्याध्यक्ष होतो आणि योगायोगाने ह्या मंदिराचा मी अध्यक्ष आहे. माझ्या ह्या कारकिर्दीमध्ये मी अध्यक्ष आहे आणि त्या मंदिराचा कार्याध्यक्ष होतो. म्हणजे माझ्या आयुष्यात मला सार्थक झाल्यासारखं वाटतं की माझ्या ह्या कारकिर्दीमध्ये माझ्या गावची दोन मुख्य मंदिरं आज उभी राहिलेली आहेत आणि चांगली डौलात ते आज दिसतात सगळ्यांना, नावारूपाला अशी मंदिरं आहेत. आणि ह्या मंदिराची जर आख्यायिका जर सांगायची म्हटली तर ह्या मंदिरात एकोणीसशे सदुसष्टला जेव्हा मोठा भूकंप झाला होता आणि त्यावेळेला असं झालं की ह्या मूर्तीला मोठासा घाम सुटला आणि तो घाम पाहिलेले आजही लोक ह्या मंदिरात बसलेले आहेत आणि ते असं सांगतात की एवढा घाम सुटला होता की तेव्हा काही लोक असं म्हणजे असे रुमाल लावून यायचे, म्हातारे लोक वगैरे असे, आणि ते म्हणतात की आमचे रुमालसुद्धा भिजायचे, आम्ही खाली बसलेलो होतो ते, एवढा घाम सुटला. आणि तत्कालीन त्यावेळेचे जे जिल्हाधिकारी महाशय होते ते या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन पाहायला आले होते की काय हा प्रकार आहे. मोठे मोठे वैज्ञानिक येऊन गेलेले आहेत. अशी ह्या आमच्या मूर्तीची आख्यायिका आहे.
तर धन्यवाद धन्यवाद. तर अशा प्रकारे आमच्या गावातील छान अशा कार्यक्रम सुरू आहे. तर तुम्हाला आज सर्व गावकरी मंडळींना खूप छान अशा प्रकारे कार्यक्रम पार पडला, तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारे आपल्या गावचा कार्यक्रम हा छान अशा प्रकारे पार पाडत जा. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद.
तसं बघायला गेलं तर ह्या मंदिराला फार मोठा असा इतिहास आहे. गेले चारशे वर्षापूर्वी श्री समर्थ रामदास स्वामींनी हे मंदिर बांधलेलं आहे अशी आख्यायिका आहे. कारण ह्या आपल्या आंबव गावाला फार मोठा इतिहास आहे की ह्या ह्या मंदिराभोवती आपल्या संगमेश्वर तालुक्याचा बाजार भरायचा, चौकी छत्रपती शिवाजी महाराजांची चौकी होती या ठिकाणी. आणि या ठिकाणी तसं महत्त्वाचा विषय म्हणजे छत्रपती स शिवाजी महाराजांचे सुभेदार तानाजी मालुसरे या ठिकाणी ह्या देवळामध्ये येऊन गेलेले आहेत. आणि या अशा ऐतिहासिक देवळाचा जीर्णोद्धार करण्याची बरेच वर्ष आमच्या गावातील सर्व मंडळींची, आमच्या हनुमान सेवा मंडळाची फार अशी मनोमन इच्छा होती. आणि ह्या जी इच्छा आमच्या आज आमच्या स्वतः मूर्त स्वरूपात आम्हाला बघायला मिळते आज.
तर धन्यवाद.